हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण एका रोगाबद्दल माहिती घेणार आहोत जो बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही, म्हणजे अज्ञात रोग आहे. त्याला VKB virus, कोण प्लास्टो व्हायरस म्हणतं, कोण टास्पो व्हायरस म्हणतं, पण हा स्पॉटेड विल्ट या गटातील VKB virus आहे. हा थ्रिप्समुळे येतो, थ्रिप्समुळे संक्रमित होतो आणि ह्याची लक्षणं शेंडा करपल्यासारखं, म्हणजे करपल्यासारखा म्हणजे कांड करप आणि तो वाळत येऊन त्याची कळी पण पिवळी पडते, पानावरती स्पॉट पण राहतात आणि फळावरती स्पॉट पण राहतात असे रिंग रिंग पडल्यासारखे. आणि हा VKB virus आहे, हा संक्रमित थ्रिप्समुळे होतो, थ्रिप्समुळेच येतो आणि जेनेटिकली सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर याचा कंट्रोल हे शेतकरी मित्रांनो, प्लास्टो व्हायरस हे 250 लिटरला 250 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये क्रिस्ट किंवा मल्टिपल किंवा ग्रीप किंवा ग्रीन ग्लो 2 मिलीने या पद्धतीने याचा स्प्रे करायचा. शेतकरी मित्रांनो, हे झाड कव्हर नाही होणार, पण ह्याच्यापासून दुसरीकडे संक्रमित होणार आहे, तो जागेवरती थांबून जाईल, हा रोग कमी होणार नाही. या झाडाची मुळे ही व्हाईट रूट नाहीत, म्हणजे पांढरी मुळी नाहीत, तांबडी पल्ल्यासारखे मुळे आहेत. मी आता तुम्हाला काढून दाखवतोय. तर तुम्ही बघू शकताय, तांबडी मुळे आहेत, पांढऱ्या मुळींची संख्या एकदम कमी राहते आणि फळी पूर्ण पिवळी पडलेले कापसल्यासारखे दिसत आहेत आणि फळावरती डाग पण तुम्हाला रिंग आल्यासारखे दाखवतो. याला 100% कंट्रोल आहे. टोमॅटोमध्ये पण हा रोग येतो, ज्याला तिरंगा म्हटलं जातं किंवा प्लास्टिक व्हायरस. तर ह्याच्यासाठी डबल मी एकदा सांगतोय, प्लास्टिक व्हायरस 250 लिटरला 250 ग्राम, मल्टिपल ग्रीप क्रिस्ट किंवा ग्रीन ग्लो 2 मिलीने एकत्र स्प्रे घ्यायचा. हा दुसऱ्या झाडावरती जाणारा जागेवरती थांबून जाईल. धन्यवाद.